नमस्कार मंडळी, मी आदेश निर्मले. स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण दिव्यांग बांधवांसाठी राज्य सरकारने घेतलेल्या अत्यंत महत्त्वाच्या निर्णयाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रातील अनेक दिव्यांग लाभार्थ्यांना राहिलेले 1000 रुपये त्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार आहेत. या मागचं नेमकं कारण काय आणि प्रक्रिया आपण टप्प्याटप्प्याने समजून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे आपल्या दिव्यांग बांधवांसाठी अनेक योजना राबवल्या जातात. यामध्ये sanjay_gandhi_niradhar अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा योजना, राज्य निवृत्ती वेतन योजना, वृद्धापकाळ योजना, विधवा पेन्शन योजना आणि दिव्यांग निवृत्तीधारक योजना अशा अनेक योजनांचा समावेश आहे. या सर्व योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना आर्थिक सहाय्य दिलं जातं. पूर्वी म्हणजे डिसेंबर 2024 पासून लाभार्थ्यांना DBT प्रणालीद्वारे दरमहा 1500 रुपये त्यांच्या खात्यात जमा केले जात होते. मात्र राज्य सरकारने एक मोठा आणि अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. 15 सप्टेंबर 2025 रोजी सरकारने जाहीर केलं की ऑक्टोबर 2025 पासून ही मासिक मदत 1500 रुपये वरून वाढून थेट 2500 रुपये इतकी करण्यात येणार आहे. म्हणजे दिव्यांग बांधवांना आता दर महिन्याला अतिरिक्त 1000 रुपयांचा फायदा होणार आहे. ही अतिशय दिलासादायक बातमी आहे. मित्रांनो, सरकारने दिव्यांग बांधवांना दरमहा 2500 रुपये देण्याचा निर्णय घेतल्यानंतर ऑक्टोबर 2025 महिन्याचे वाढीव पैसे DBT प्रणालीद्वारे खात्यामध्ये जमा करण्यात आले. परंतु यामध्ये एक मोठी समस्या समोर आली. अनेक लाभार्थ्यांनी तक्रार केली की त्यांच्या खात्यात अपेक्षित 2500 रुपये जमा न होता फक्त 1500 रुपये जमा झाले. या तक्रारी मोठ्या प्रमाणावर राज्य सरकारपर्यंत पोहोचल्या. परिणामी शासनाने या प्रकरणाकडे गंभीरपणे लक्ष दिलं. 9 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता सामाजिक न्याय विशेष विभागाने राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्यासोबत एक महत्त्वाची व्हिडिओ कॉन्फरन्स बैठक आयोजित केली. या बैठकीत नेमक्या समस्या, तक्रारी आणि त्यावर उपाययोजना यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीनंतर सामाजिक न्याय विभागाकडून एक महत्त्वाचा अधिकृत पत्र जारी करण्यात आलं. हे पत्र राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांना तसेच तहसीलदारांना पाठवण्यात आलं आहे. या पत्रात शासनाने स्पष्ट सूचना दिल्या आहेत, ज्या लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्यात 2500 रुपये मिळायला हवे होते पण त्यांच्या खात्यात फक्त 1500 रुपये जमा झाले, अशा सर्व लाभार्थ्यांची यादी जिल्हाधिकारी कार्यालयांकडे आधीच उपलब्ध आहे. तहसीलदारांना या यादीच्या आधारे खालील 3 महत्त्वाची पावलं उचलण्याचे आदेश दिले. नंबर 1, सर्व संबंधित लाभार्थ्यांचे UDID card तपासून पडताळणी करणे. नंबर 2, ती माहिती योग्य प्रकारे DBT पोर्टलवर अपडेट करणे. आणि नंबर 3, उर्वरित 1000 रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्याची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करणे. म्हणजे सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की आता या प्रकरणात तहसीलदार पातळीवर अचूक व तातडीने काम होणं अपेक्षित आहे.
मित्रांनो, अनेक दिव्यांग बांधवांनी अशी तक्रार केली होती की स्थानिक तहसील कार्यालय त्यांची कागदपत्र स्वीकारत नाहीत किंवा प्रक्रिया पुढे ढकलतात, त्यामुळे त्यांचे राहिलेले 1000 रुपये अडकून पडले आहेत. पण आता राज्य सरकारने जारी केलेलं हे अधिकृत पत्र तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांनी हे पत्र स्थानिक तहसील कार्यालयात दाखवावं आणि आपलं UDID card आणि इतर आवश्यक कागदपत्र व्यवस्थित सादर करून ती माहिती DBT पोर्टलवर अपडेट करून घ्यावी, जेणेकरून शासनानुसार तुमच्या खात्यात राहिलेले 1000 रुपये लवकरात लवकर जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल. यासाठी कुणालाही घाबरायची आणि गोंधळून जाण्याची गरज नाही. सरकारकडून स्पष्ट आदेश आले आहेत. फक्त तुम्ही योग्य कागदपत्र देऊन प्रक्रिया पूर्ण करा, म्हणजे तुमच्या हक्काचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. मित्रांनो, राज्य सरकारने या संदर्भात स्पष्ट आदेश दिले आहेत. तहसीलदारांना सूचना दिल्या गेल्या आहेत की प्रत्येक पात्र लाभार्थ्यांचे UDID पडताळणी करून त्यांचे राहिलेले 1000 रुपये लवकरात लवकर जमा करावेत. ही माहिती प्रत्येक दिव्यांग लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कुणाच्याही हक्काचे पैसे राहू नयेत. अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स रोज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. तसेच रोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.